नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे भक्तांना पावणारा गणपती असा परिचय असणारा वरदविनायक. वरदविनायक मंदिरात होणाऱ्या विविध कार्यक्रमाचे भक्तांनी लाभ घ्यावा. मंडळाचे अध्यक्ष माननीय अशोकराव स्वामी व उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे यांनी केले आवाहन. इचलकरंजी येथील नदीतीरावर असलेले वरदविनायक मंदिर येथे श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने पवित्र श्रावण महिन्यात दिनांक बारा ऑगस्ट रोजी मंगळवारी अंगारकी संकष्टी असल्याने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. सकाळी आठ वाजता नित्य आरतीने कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर साडेआठ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत अथर्वशीर्ष व इचलकरंजी परिसरातील महिला भजनी मंडळाकडून भजन सेवा सादर केली जाणार आहे. या माध्यमातून भक्तगणांना पारंपरिक भक्तिसंगीताचा कार्यक्रम होणार आहे. तसेच सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत शाबू खिचडीचा प्रसाद असणार आहे. सायंकाळी सात वाजता पुन्हा नेत्या आरती होईल. त्यानंतर नऊ वाजून तेरा मिनिटांनी संकष्टी चंद्रोदयाच्या शुभक्षणी महाआरती होणार आहे. त्यानंतर खीर वाटप प्रसादाचा भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष माननीय अशोकराव स्वामी व उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे यांनी केले आहे.
मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या वर्षीची श्रावण महिन्यातली पवित्र अशी अंगारकी संकष्टी पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पंचगंगा नदी किनाऱ्यावर वरदविनायकाच्या मंदिरामध्ये आपण या ठिकाणी अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरी करत आहोत. संपूर्ण वर्षामध्ये मागच्या वर्षी तर अंगारकी संकष्टी नव्हतीच, यावर्षी अंगारकी संकष्टी श्रावण महिन्यामध्ये आल्यामुळं अतिशय पवित्र अशा पद्धतीचं महात्म्य या ठिकाणी लाभलेलं आहे. सकाळी आठ वाजता नित्य आरतीने या ठिकाणी अंगारकी संकष्टीची सुरुवात होईल. नऊ वाजता या ठिकाणी इचलकरंजी आणि परिसरामधल्या ज्या महिला भजनी मंडळ आहेत त्यांच्या वतीनं अथर्वशीर्ष या ठिकाणी गणपतीचं सुरुवात त्या ठिकाणी केली जाईल. गणपतीची आरती महाआरती करून या ठिकाणी सुरुवात केली जाईल आणि नऊ वाजता लायन्स ब्लड बँक यांच्या वतीनं रक्तदान शिबिर, संध्याकाळी सात वाजता नित्य आरती व नऊ वाजून तेरा मिनिटांनी संकष्टीची महाआरती या ठिकाणी मंदिरामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत येणाऱ्या सर्व भक्तांना या ठिकाणी साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद प्रसाद या ठिकाणी वाटण्यात येणार आहे. त्याचबरोबर नऊ तेरा वाजता महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी भक्तांच्यासाठी येणाऱ्या भक्तांच्यासाठी संकष्टी सोडण्यासाठी या ठिकाणी खिरीचा प्रसाद या ठिकाणी करण्यात आलेला आहे, त्याचाही भक्तांना त्या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. तर पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांना इचलकरंजी परिसरातल्या सर्व वरदविनायक भक्तांना विनंती आहे की आपण वरदविनायकाच्या दर्शनाला या ठिकाणी अंगारकी संकष्टीच्या निमित्तानं जरूर यावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो आणि वरदविनायकाचे आशीर्वाद घ्यावेत अशी सूचना अशी विनंती या निमित्तानं आपल्याला करतो.